नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर ही रेसिपी म्हणजे ही रात्री जेवणासाठी मी बनवलेली, तर आज सकाळी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर चला आज आपण मस्त अशी वाटाण्याची उसळ बनवणार आहोत, वेगळ्या पद्धतीने आहे. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने ट्राय तर करू बघा, कसली भन्नाट टेस्ट लागते. तर तुम्ही नक्कीच परत परत करून बघणार अशी बनवली तर. तर वाटाणे मी कोमट पाण्यामध्ये सकाळीच भिजत टाकलेले होते. रात्री आपले मस्त संध्याकाळपर्यंत भिजून झालेले आहे. 6 ते 7 तास भिजवायचे वाटाणे, कारण कडक असतात जास्त. कोमट पाण्यामध्ये भिजत टाकायचे. 4 ते 5 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. नंतर कुकरला लावलेले आहेत मी. कुकरला पाणी टाकून आपल्याला वाटाणे मस्त 5 ते 6 शिट्ट्या देऊन शिजून घ्यायचे. आपल्याला मसाला काढायचा आहे. वाटपासाठी ओलं खोबरं घ्यायचं, अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो मसाल्यामध्येच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. कोथिंबीर घ्यायची आहे आणि मस्त असा बारीक पेस्ट बारीक वाटून घ्यायचा आहे मसाला. तर बघा इथे किती बारीक मसाला वाटला तुम्हाला दिसत असेल. एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे. सुकं खोबरं नका वापरू, ओलं खोबरं वापरा. ओल्या खोबऱ्याने उसळींच्या टेस्ट खूप छान लागतात. तर मसाला आपला मस्त असा बारीक छान वाटून झालेला आहे. चला आपण आता बनवून घेऊया उसळ. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या 4 ते 5 शिट्ट्या पहिल्या फुल गॅसवरती देऊन घ्यायच्या, नंतर कमी गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या करून घ्या. म्हणजे वाटाणे मस्त असे मऊसूद शिजल्या जातात आणि पूर्ण असा गाळ होतो वाटाण्यांचा. खूप छान म्हणजे तसे शिजले ना की वाटाण्याची उसळ अप्रतिम लागते, चवीला छान लागते. तर तेल थोडं जास्त वापरायचं आहे. तेल बघा मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये फरसाण वापरणार आहोत, फरसाण खाणार आहोत उसळीबरोबर. त्यानंतर पावाबरोबर आपल्याला खायची आहे, तर थोडीशी पातळ पण बनवायची आपल्याला मैत्रिणींनो. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण जो वाटलेला मसाला होता तो टाकून घेतलेला आहे बघा मी. आणि ओल्या खोबऱ्याने ना मैत्रिणी उसळींना एकदम वेगळ्या पद्धतीची टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. आता आपण जो वाटलेला मसाला होता तो तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. वरून मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता टाकलेला आहे. मसाल्यामध्ये मीठ लगेच टाकून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला पटकन परतल्या जातो. परतल्या जातो म्हणजे तेल लगेच सुटतं, मसाला आपला तेलात भाजला जातो लगेच. आता मीठ टाकून घेतलेलं आहे. हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत एकदम मस्त असा परतून घ्यायचा आहे. खूप छान कलर येतो, टेक्चर खूप छान येतं आणि खूप मस्त भन्नाट चवीला लागते. मैत्रिणी नक्की करून बघा. आमच्याकडे मंडे असेल तर ही रेसिपी नक्कीच झालीच पाहिजे. फरसाण, पाव म्हणजे कांदा, लिंबू ही सगळी म्हणजे मंडेला आमचा हा बेत असतो मैत्रिणी. नक्की तुम्ही पण करून बघा माझ्या पद्धतीने, सगळ्यांनाच मैत्रिणींना आवडेल. आणि एक टायमाचं आपलं जेवणाचं झंझट पण राहत नाही आपल्याला काय बनवायचं ते. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतले. मी जवळजवळ 2.5 ते 3 चमचे इथे वापरलेले आहे, कारण आपल्याला थोडीशी पातळ पण बनवायची आहे. मसाला पण मी टाकून घेतलेला आहे. तेल पण थोडंसं जास्त टाकलेलं आहे आणि आमचा जो घरगुती मसाला आहे तो पण थोडासा मी जास्त टाकून घेतलेला आहे, कारण मस्त असा कलर पण आला पाहिजे, तरी पण आली पाहिजे आपल्याला आणि थोडीशी तिखट पण झाली पाहिजे. म्हणून इथे मी तेल आणि मसाल्याचा थोडासा मी जास्त वापर केलेला आहे. पावासोबत खायचं असेल ना मैत्रिणींनो, तर थोडीशी ग्रेव्ही जास्त पकडायची, थोडीशी पातळ ठेवायची ग्रेव्ही आणि तेलाचा पण थोडासा जास्त, खूप आती नाही पण थोडासा आपल्याला तरी छान अशी उसळीवर दिसली पाहिजे. तर आता मी मसाला टाकून घेतलेला आहे. मसाला छान असा, मसाल्याचा कलर बघा मैत्रिणी किती छान आलेला आहे. आता मसाला छान असा ओला खोबऱ्याचा बिलकुल वाटत नाही, म्हणजे आपल्या तेलामध्ये मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बिलकुल कोणाकोणाचं कसं फुटल्या पण जातात, ओल्या खोबऱ्याचा वापर करतात, तर नाही, कांदा टोमॅटो मसाल्यामध्येच वाटप करून घ्या, म्हणजे आपला मसाला पण घट्ट होतो आणि बिलकुल फुटत नाही ओल्या खोबऱ्याने. तर मसाला आपला छान असा तेल सुटेपर्यंत, तेल साईडला मसाला साईडला झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. छान मसाला आपला परतून झालेला आहे. आता कुकरला आपण जे वाटाणे लावलेले होते 5 ते 6 शिट्ट्या करून घेतल्या, 1-2 शिट्टी मी कमी गॅसवरती करून घेतलेली आहे. आता मसाल्यामध्ये आपण जो मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आता शिजवलेली उसळ होती ती टाकून घेतलेली आहे मी बघा. आणि तुम्हाला पातळ किती हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही ते पाण्याचा वापर करू शकता. तर मी थोडीशी पातळ बनवणार आहे, कारण पावासोबत खायची आहे मैत्रिणी आपल्याला, तर अप्रतिम चवीला लागते मैत्रिणी. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच परत एकदा सांगते करून बघा. आणि माझा हा वाटाण्याची, सफेद वाटाण्याची उसळ तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये मैत्रिणी विसरू नका, बिलकुल विसरू नका सांगायला. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी असतील कोण आपल्या चॅनलला प्लीज मैत्रिणी नक्की सबस्क्राईब पण करा. आणि तुमच्याकडे म्हणजे मंडेला नक्कीच ही उसळ बनवून बघा सफेद वाटाण्याची, म्हणजे हिरव्या वाटाण्यापेक्षा ना सफेद वाटाण्याची उसळ ना मैत्रिणी चवीला छान लागते हिरव्या वाटाण्यापेक्षा. तर मी सफेद वाटाण्याचीच उसळ बनवते. आता आपल्याला फुल गॅसवरती एक उकळी येऊन द्यायची मैत्रिणी. कमी गॅसवरती आपल्याला 2 मिनटासाठी गॅस कमी ठेवायचा, मस्त अशी कमी गॅसवरती उकळून द्यायची आहे. म्हणजे छान मसाले आपण जी शिजवलेली उसळ छान असा एकजीव सगळं होतं आणि मस्त आपल्या उसळीला टेस्ट पण येते. तर इथे बघा मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते, मला थोडीशी घट्ट वाटत आहे, मी पाणी टाकून घेतलेले थोडंसं. कोमट पाण्याचा वापर करा, थंड पाणी बिलकुल टाकू नका. थंड पाण्याचा जर मैत्रिणी वापर केला आपण ग्रेव्हीमध्ये, कोणती पण ग्रेव्ही असू दे, चव बदलते. थोडंसं कोमट करून पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या मसाल्याची चव तशीच राहते, आपल्या ग्रेव्हीची चव तशीच राहते. म्हणून कोमट पाण्याचा ग्रेव्हीमध्ये वापर करायचा मैत्रिणींनो. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल मैत्रिणींनो. खूप छान सपोर्ट करताय मला तुम्ही, खूप खूप माझ्या YT फॅमिलीचे खूप खूप आभार मैत्रिणींनो, खूप thank you तुम्हाला. तर बघा आता मी कमी गॅसवरती 2 मिनटासाठी मस्त अशी शिजून घेणार आहे आणि मस्त अशी थाळी बनवायची आपण, एक साईडला फरसाण ठेवायचं आहे.
तर बघा, मी इथे थाळी बनवून घेतली, फरसाण ठेवला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लिंबू ठेवलेला आहे आणि पाव, मस्त अशी मी उसळ, वरून थोडी कोथिंबीर टाकलेली, मस्त अशी मंडे स्पेशल आमची थाळी तयार झालेली मैत्रिणींनो. तर सगळ्यांना आमंत्रण देते या जेवणासाठी. तर कसा वाटला मैत्रिणींनो हा माझा व्हिडिओ? नक्कीच नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर झाले पाहिजे मैत्रिणींनो. असा म्हणजे नक्कीच असा मला मदत करा म्हणून व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.